Hello everyone, welcome back to my channel. So मी आज खूप दिवसानंतर व्लॉग करत आहे. आजचा व्लॉग असेल मकर संक्रांती स्पेशल. हा माझा लुक आहे मकर संक्रांतीला केलेला. सो तुम्हाला मी एक आधीचा व्हिडिओ शेअर करते सकाळचा, जो की भोगीचा होता, भोगीची भाजी केली होती. सो हा व्हिडिओ आहे भोगीच्या दिवशीचा. कुणाकुणाच्या घरी बाजरीची भाकरी असते ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी असते, त्यावर आम्ही तीळसुद्धा टाकतो. तुम्ही काळे तीळ पण टाकू शकता. सो मम्मी अशी छानपैकी भाकरी करत होती, कारण पप्पांचा टिफिन सकाळचा असतो एक 7 ते 8 वाजता. सो छानपैकी अशी भाकरी मी भाजून घेते. टमटम फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. सो त्यानंतरनं मी माझं फटाफट आवरून घरातलं सगळं मी गेली आज शॉपिंगला संक्रांतीचं. ते हळदी कुंकासाठी वाहन खरेदी करायला आणि बरंच काही ड्रेस, गजरा म्हणा, पानं म्हणा, ते आम्ही मार्केटला गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती. मी ॲक्च्युली त्याच दिवशी गेले होते मंडेला, तरी पण खूप स्क्रीनशॉट मारा की. सो जसं सांगितलं मगाशी तसं आज होता दिवस दुसरा, मकर संक्रांती स्पेशल. सो सगळ्या आमच्या घरी जमल्या होत्या मकर संक्रांतीची पूजा करायला. सो एकामेकींना हळद कुंकू लावत होत्या आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत होत्या आणि त्यांचं खूप मजेशीर चाललं होतं बोलणं.
चेंज कर लाईट जरा.
नको याचा सोबत.
अरे वा, सिटी का कोणी मग काहीतरी वेगळी हेअरस्टाईल केली.
हेअरस्टाईल नाही केली, धरा. मेहंदी लावली.
होय का?
तिळगुळ घ्या, गोड बोला.
ठीक आहे,
हाय, ही विणी साधीच आहे.
अरे मी त्यांना तिथेच तिळगुळ घ्या, गोड बोला. हे घ्या ना, तिळगुळ घ्या, गोड बोला.
धरा, तिळगुळ घ्या.
मी व्यवस्था ना डोक्यात तुम्हाला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
लवकर उरकत जा, तुमच्यामुळे बोललेले खाल्ले.
तिळगुळ घ्या, गोड बोला. सांगते आता तुम्हाला नंतर काय उशीर झाला मला. नाही, काय झालं हो, जरा क्लासमध्ये
पदरात घ्या, पदरात.
घ्या पदरात. वौसा कोणाचा घेताय?
एकच नाव सांगते.
आलं हे बाळ बरेच दिवस सुट्टीवर होतं.
आता ह्याच्या जोडीला हे बाळ आहे ना?
नगरात घ्या घेणार कुणाची?
हा, जोडीला. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, दीपकरावांचे नाव घेते बाबू.
माझ्या वेळेस गाव घेतलं नाही. कुठलं गाव तुमचं? तुळजापूर.
तुळजापूर मग आहे की, पण जयस त्याची पद्धत.
हो, त्या त्या भागात.
आमच्या इकडे आहे की सोलापूर जिल्हा.
सोलापूर मंगळवेढा माहेर आहे नाही तिकडं.
हं.
पंढरपूरकडे.
बोला. पंढरपूर बशी माहेर आहे.
बोला.
पंढरपूरमध्ये भाव पण असतो तिथे.
मला विचारा, मी लगेचच पटापटा पटापटा हे करते एवढं.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, दीपकरावांचे नाव घेते सर्वांचा
बरं झालं.
महादेव जागा झाला
करण ताई.
झाला.
हो.
ओसा कुणाचा म्हणायचं?
ओसा कुणाचा?
हा, सोडूच नका.
शपथ एखादे नाव सांगा छकुली.
मला काय येतंय तेव्हा.
घ्या आता, पहिलंच घेतले आलं कुठलं तरी एखादं घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक दीपकरावांचे नाव बाबांचे.
पाठ करून ठेवायचे ना
दादा दादा बरं, इकडे बसा, इकडे इथे
ते दोन्ही पण हे करावं लागतं.
ती बदाम पडलाय तेव्हा घाल त्याच्यात खाली पडला.
ओसा. घ्या पदरात ओसा कुणाचा म्हणायचं, सोडायचंच नाही. घ्या. एवढा मोठा नवरा असताना नाव आठवना झालंय केवढं बाई केवढं. घ्या लवकर.
मगाचच काहीतरी बोल आता.
का बरं?
एवढं युट्यूब बघते पण काय.
कशाला बघता नुसतंच?
बरं, नंतर घेते मी झालं
वहिनी सासू असते म्हणजे म्हणले असते, पैसे मागताना बरा आठवतो.
आता ते
शेटे का?
जास्त पाठ पाहिजे.
तर तर
अमावस्या येते म्हणायचं.
तिचा ओसा आला नगरात घ्या पदरात. त्याच्यात घ्या. कुणाचा ओसा?
नंदकुमार शेटजींचा.
अरे देवा, या तर लयच भारी घेते ते. आता का बोलावं हा? नाहीच की. लय झालं.
तुला कसं देव आलाय?
सीतेचा ओसा आला.
झोपलेला तो.
होय, तेच म्हणलं छान ते.
पहाट झाली उमलती कळी, नंदकुमार शेटजींचं नाव घेते विडे घेण्याच्या वेळी.
कुठला
बरं झालं, छान.
चला, घाला.
तयारीत आल्यात हा.
घ्या.
माझ्या पडतीस काय घेऊ ते आपलं.
थांब जरा. हे बघ कोण आलं. बघ बाहेर कोण आवाज येतोय का?
या.
झालं का देऊ?
नाही नाही, चाललंय घ्यायचं.
चाललंय का?
या.
सीतेचा ओसा आला नगरात, घ्या पदरात.
ओसा कोणाचा?
ओसा कुणाचा?
सोडूच नका.
जाई जुई मोगरा नाजूक वाटते शेवंती, नंदकुमार शेटजी सुखी राहो ही देवापाशी विनंती.
तुमचे विडे मांडायचे आहेत ना हो?
हो हो हो.
इकडे
दादा वहिनी या बाया, परत नाव घेतलं नाही म्हणाला अजून या परत.
छकुलीची मम्मी.
जा शुभमाची मम्मी मांडायला तुम्ही मांडते.
बर.
मी घेते की, मी बरोबर घेते आले की.
तुम्ही कुठल्या देवाला ओवासलं?
दोन राहिले. आम्ही तुळशीला वाचलं, घरात देवाला वाचलं आणि इथं आपलं सगळ्यांनी वाचलं.
ये इकडं.
हा?
तुळशीला.
आजी हा मांडा की.
तुळशीला पहिलं वसायला लागतं ना, देवाला वसायचं आणि तुळशीला वसायचं.
तुमचं तुळशीला वाचून घ्या.
आम्ही इथं रुक्माईला ओवासलं. तू आलीस?
तुळशीला मग यांच्या इथं करू.
आहे की तुळस इथं? आहे ना?
माग आहे तुळस त्यांची ना ग.
थांबा मी आणते. हा माग आहे.
तुम्ही नाही बसत?
मी घरातच बसले सकाळी.
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात.
वसा कुणाचा?
वौसा कुणाचा?
महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे वसईची केळी, नंदकुमार शेटजींचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
मांडा की
कसं आहे?
हा, आणि मला येत नाही काय?
शुभमाची मम्मी. घाला की एक कुणी घाला?
अहो तुमच्यावर गडबडच झाली माझी.
इकडे इकडे आहे माझ्याकडे. हे बघ बा, दादा दादा, ते बघ, ते बघ दादा,
काय घेऊ आपलं.
मी नावं सांगते की मी सांगते
ते बघ दादा बसलाय.
बस इथे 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 बसा.
ना मोबाईल मधनं.
ते बघ, ते बघ दादा, ते बघ बसलाय.
या.
ते बघ तिकडं आहे दादा.
तुम्ही बाहेर चाललाय व्यवसाय का इथंच? हो, बरं बरं.
हो. कधी आलाय तुम्ही?
रात्री
च्या वेलीवर उमलते कळी, संजय महाराजांचं नाव घेते विडा घेण्याच्या वेळी.
इथं मांडायचं, हे व्हायचं, 2 वाजले.
अरे वा, छान.
इथली पिशवी कुठे ठेवली हो राधा?
इथे इथे लाल कलरची.
नाव पाठ करा तर
आपलं एकच म्हणलं घेणार हो. बाकी हो.
पण तेवढं तरी पाठ करा.
काय सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात.
वौसा पुन्हा
वौसा कुणाचा?
अहो माझ्या बी लक्षात नाही गेलं.
घ्या की.
गेलं तर मी असेच घे.
एकादशीला विठ्ठलाला वाहतात तुळशी, संजय महाराजांचं नाव घेते विडा घेण्याच्या संक्रांती दिवशी.
ए बाळा, ते त्यांची पिशवी आहे ना शेटे काकूंची, त्याच्यात टाका.
हो.
चला उठा.
घ्या मग कदम.
झालं का?
या टाक रे शुभंकर. फोन हातात माझ्या.
आलाय का मी पाच? आजी कुठे गेली?
आजींच बाहेरच आहे.
बस की हो इथे.
आलं ते का सगळी देवाच्या विड्या मांडतात का तुमच्या?
हो हो. नाही, मी त्यांना फोन घेतला, हाक मारून सांगते की
सगळे पडलं नाही ना?
देवाच्या विड्या नाही मांडत तुम्ही? असा एक असतो.
तो एकच ना?
हा, एकच
हा.
सीतेचा ओसा आला नगरात, घ्या पदरात.
मांडायचा असतो, तुळशीत ठेवायचा असतो हा विडा.
ओसा
ओसा कुणाचा?
आधी ठेवलं आता.
प्रत्येक वर्षी विडा वाढवत जा जरा.
संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचं वाण. संजय महाराजांचं नाव घेते, तुमचं राखून मान.
जवळचे घालायचं
ते हळदी कुंकवाचं पण तुमचंच आहे ना?
सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
किती पानं मांडली
दोन दोन.
नाव कुणाचं?
पाच पाच असते ती पानं.
अहो काय नाही, दोन दोन आणले.
पिंडीवर
तुम्ही नाही ना घातला अजून?
आता तुम्ही बांधली वडाची
तुम्ही घाला तो.
मी घातलं की आत्ताच.
ठेवायचं, भावाला नाही
हा?
मी घातलं की आत्ताच.
भेटायचं आम्हाला.
संजय महाराजांचं नाव घेते. तिला घालायला आज आहे हळदी कुंकवाचा
वडाची ठेवायची.
आमचं पाच असते ना. नाही झालं, ह्यांचं राहिलं.
मकर संक्रांतीचा दिवस.
पानं नाही, पाणी पाच पाचच असतात हो.
एक जण कोणतरी घालते.
दोन दोन बी ठेवा, काय नाही.
छकुलीची मम्मी घाला ना तो ओटी.
हा. मी घातलाय.
घातला का? तू घाल मग.
उठच बुवाची मम्मी तेवढा घाला जा. नाही तर त्या घालते ते.
हा.
घाल.
स्वतः
आहे मम्मी, आहे आहे.
पुढल्या वर्षी आमच्या घरी या.
थांबा, घालता येते.
हा हा काय हा पहिला केलाय.
होय का? हा हा, येणार की.
हा तेच ते.
थांबा हा. आता ते दुसरा वाला घाला आता.
हा का? नाही झालेत माझं.
नाही.
झाले आता. हा, तिथे मांडायचे आजींचं.
आणि तो देवाचा आहे ना, तो हातात दे त्यांच्या.
ते आता शुभंकरच्या मम्मीला घ्या लावून. शुभंकरची मम्मी बसा खाली.
खाली बसून का वरती चालेल बसून?
तुमचं मांडा की. ए बस की.
सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
जायचं आणि साडीत दिवसभर अंगावर पाहिजे माझ्या.
नितीन कुणाचं?
मी आता वरती येते बघायला.
आशीर्वादाची फुले वेचते वाकून, नितीन रावांचे नाव घेते, तुमचा मान राखून.
त्यांना विचारा घालतात का नाही. देवाची
घाला एका एका.
अजून त्या दोघींचं.
थांबा शेट्टे काकू.
माझा काढलास का?
करायचं.
असं वरती करायचं. म्हणजे असं.
आयुष्य वाढते.
असं
हां, ते खाली नाही घ्यायचं. हां.
सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात. वौसा कोणाचा?
महादेवाच्या पिंडीला वेल वाहते वाकून, नितीन रावांचे नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
तुम्ही हो.
ते देव आलाय त्याला.
देवाला.
नाही तिथेच आहे.
मागेच आहे. जावा आता मागे तसं.
इकडूनच जाऊ ना.
हा.
ओ कसं करतोय मला.
मागं का तुळस ठेवली तुम्ही?
तिथं ठेवलेली इथं.
ए बस की रे दादा पशी बस इथे.
तिथं आणायची तुळशी वृंदावन.
बस इथे दादा पशी बघ किती शांत बसले दादा.
नाही.
जा ये बस.
सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा?
नाही. तिथे तुळशी वृंदावनच आणायचे.
नितीन रावांचं.
हे एक नाही झाले एक म्हणून घेतलं तर असं मोठं घ्यायचंय मला.
शॉर्टकट, कुणाचं लक्ष नाही तसं. तुळवाच्या आजी एक विडा घाला.
घालते की थांबा की. एक मिनिट झाले.
घाल मग.
आज
हा पुढं ठेवायच्या घराच्या मागं कशाला?
झालंय झालंय बाळा, जाऊ आपण जाऊया. हे बघ, इथंच आहे मम्मा, इथंच आहे.
घराच्या मागं होतंय ना ते.
ते बघ, इथंच आहे.
काय
अजून कोण राहिले?
आजी.
आजी.
राधाचे.
कुठे गेली? बाहेर घरी गेले असतील बहुतेक ठेवायला.
उलट.
इकडून घ्या ना, असं या साईडला असं तोंड करा.
असं.
हं, अगोदर हळदी कुंकू लावा आणि मग विडा.
हा.
त्यांचं बाळ आहे.
बाळ राहिना झाले, काय झाले बाळाला?
पोरांचंच आमच्या
होय.
बसलंय बरोबर.
डॉक्टरांना बसवलंय.
हे हे शेंबडे, आज कशी बसली?
सीताचा आला नवरा ह्या पदरात.
हं?
झोपून उठलाय आत्ताच.
वौसा कुणाचा?
हं.
आता ऐका सगळे.
हा.
कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, नितीन रावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांना संक्रांतीच्या दिवशी.
चला आहे, ठीक आहे.
या बाहेर लय पाठ केलीत ना बाबा.
आता काय?
ते हातात द्या फक्त मला ते हे हळदी हळदी कुंकू, हा.
ते वाट्यात घालायचं नाही हळदी कुंकू तुमच्या. त्यांच्या वाट्यात घाला ते हळदी कुंकू.
हा.
हा, वाट्यात घाला.
हे
नुसतं नाही, ते
नुसतं हळदी कुंकू वाट्यात घाला.
आणि
आणि हे हातात घ्या.
थांबा की. बस आता स्पृहाची मम्मी.
तुम्ही ठेवून आला का घरी?
व्यवसाय काय की आम्ही अजून?
ठेवून आला घरी?
मी आली घरी ठेवून ते पाया
सीताचा वसा रामाचा वसा आला नवरा. काय म्हणायचो? सीताचा वसा रामाचा वसा जन्म जोगी वसा काय झालं घेणार ते त्यांना म्हटलं ना तसंच देणार. सीताचा वसा रामाचा वसा जन्म जोगी वसा, सीताचा वसा रामाचा वसा जन्म जोगी वसा. बाई काय देणार राहणार काय खरं नाही. जरा तिळगुळ घ्या, गोड बोला. देवाचं.
तिळगुळ घ्या.
बाबा म्हणतात मला पाया पडू.
नको पाया पडायला आता.
वाटीत पाणी कशाला आणलंय?
ते देवाला आणलं होतं मी आता तिथं ठेवाय.
सगळ्यांच्या कवा पडायचा पाया.
इथं राहा होतं ना आपल्यात.
तरी पण आता तिथं ठेवलं होतं आणलं चला.
घ्यायचं चाललंय की. हम्म. तुम्हीच या अगोदर. मला चालायचं होईना म्हणून तर मी देवाला तरी सुद्धा गेली नाही.
बस का मोठं.
मग तिळगुळ घ्या, गोड बोला.
कुठं इथंच आम्ही ओवासलो. तुम्ही गेला होता? होय. बरं बरं, या हळदी कुंकूला ह्यांना पण सांग की काय ते
तुम्हाला व्यवस्थित चालतं?
काय आमच्या तिकडं काय नाही.
चालतंय की.
सासवासनी तुझ्या.
होय का होतं वौसच आहे सुवासने आमच्याकडे सगळं व्यवस्थित.
काय नाही होत, उलटी चांगलं असतं.
हा.
आणि पुढच्या वर्षीपासून छानपैकी साडी घालून यायचं तुम्ही.
ये मग. हा, ठेवते जराशे इकडे साडी.
या इकडे.
गेल्या वर्षी काय तर केलं होतं ना तिने.
केलेलं की बाबा, असलेलं की हो.
नाही, नव्हतं नव्हतं काय नव्हतं त्यांचं.
नव्हतं त्या दिवशी आधी व्यवस्थित.
हा.
माझीच मला देतोय काय?
सीताचा रामाचा
सगळ्यासनी दे, सगळ्यासनी नमस्कार कर उठून.
हा बदला कर. तिळगुळ घ्या, गोड बोला.
पुढच्या वर्षी आमच्या तिकडे तुम्ही ह्याची दिली बाई.
हॉलात बोलवता इकडं.
आपली एक स्वतःची असते ती ठेवायची असते, ही पण एक एक बदली.
आम्ही एकच आणतो मग काय माहिती.
तुमची एक द्या आता.
धरा.
का फोन आलेला आहे दादा?
नाही आला फोन, फक्त तुला बोलवले.
तिथं कॉलनीतली बायका नसते, आम्ही हळदी कुंकवाला येऊ.
बाई आमच्या नवीन घरात या बरं का?
बर, बर,
हा, आधी सांगतो तुम्ही आणि आठवण करा.
ती तुमची पिशवी राधाची.
हो, असू दे. घाला की त्यातच तो.
चालेल भाऊ.
माझ्या
व्यवसाय,
आणि पण त्यांना लावले का मगाशी? व्यवसाय काय आता त्यांना फक्त त्यांच्यात नसल पद्धत, व्यवसाय घ्यायला का हरकत आहे?
असतंय ते गौरीच्या वेळेला बी काय वेगळं वेगळं प्रत्येकाकडे असतं.
इडा असाय संक्रांतीला कुठे इडा?
हो, तुमच्या गौरीच्या वेळेला असते ती का?
घ्या, गोड गोड बोला.
गौरीच्या वेळेला वेळ असते.
कोकणी लोकांचा गौरीचा सण मोठा असतो.
गोड बोला. तिथं वरती गेले.
काहीतरी बोला कॅमेऱ्यात.
आता काय बोल, सगळ्यांचं केलंयस का? आता ही आम्हाला कसं कळणार?
कळते.
आईच आहे का मग?
नाव घेते तुम्हा सर्वांचा मन राखून.
हा चला घाला, तुम्ही घाला, तुम्ही पण घाला ना.
हॅलो.
जिथं राहतो त्यांच्या बायकासारखं करायचं कसं कसं.
थोड्या वेळाने करते फोन.
पण ओवासलेलं साडी पण छान घातलेली आहे अहो.
साडी घातलेली त्यांनी.
घातलेली की नाही साडी छान गेले वर्षी?
साडी नसती घातली होती तर काय केलं?
घाला, घाला, घाला.
केलं नव्हतं फक्त काय.
हो, साडी घातलेली छान गेले वर्षी.
असू द्या, ही बी छानच आहे.
नाही नाही, घातलेली मला वाटते ओवासले.
नाही नाही, संध्याकाळच्या आल्या होत्या.
नाही ग मम्मी.
तेव्हा घातलेली. सकाळच्या अशाच होत्या.
होय.
सीतेचा औसा आला नगरात, घ्या पदरात, औसा कुणाचा?
अमोलरावांचा.
काय घालू हळदी? मी एक घालते. महाराज तुम्ही एक घाला.
मी घातला.
हा.
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, वौसा कुणाचा?
म्हणावं संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचं वाण आणि नाव घ्या पुढचं.
नाही नाही, मला येते ना, थांबा. खरंच सांग.
घे घे घे.
पाऊस पडल्यानंतर आकाशात दिसतो इंद्रधनुष्य, मी आहे बोलकी, अमोलराव आमचे शांत. बनवला बरं का मी?
ताट कुणाचा? शेटे काकूच इकडे ठेव. बस इथं.
त्या हळदी कुंकू पण घ्या ना त्याच्याबरोबर. पाचवा आहे ना ते?
ते आता एक जण घालाय मागल काहीतरी.
नाही नाही, पाचवा आहे ना?
नाही, हा पाचवा आहे.
होय.
एकत्र घाला.
कुठला पाचवा आहे? हा पाचवा आहे ना ह्यांच्या हातात.
हा पाचवा आहे. हा.
मग त्याच्या बरोबर घालायचं असतं, सहाव्या जणीनं नाही, त्याच्या बरोबर घालायचं.
त्याच्याबरोबर.
सीतेचा वंश आला नगरात घ्या पदरात.
तिकडे फोटो काढ, तिकडे लाईट लागली.
वौसा कुणाचा?
अमोलरावांचा.
नाही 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 नाही, नाव घ्यायचं. आम्हाला माहिती आहे नाव आहे ते. हा.
महालक्ष्मीच्या मंदिराचा उंच असा कळस, अमोलरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, पडा तुळशीच्या पाया पण हुंबऱ्याच्या, झाडूच्या, म्हणजे किरसुनीच्या. कुठं आहे किरसुनी?
आज नाही काय,
आज
आज नसतं काय काय.
आज नसतं
नाही काय,
नाही का?
तसं,
फक्त तुळशीला
तुळशीला
गौराईला असतं ते.
देवापुढे ठेवून या परतीने.
देवापुढं ठेवून ये ठेवा.
बर.
तुळशीच्या
काय काय या.
तुळशीच्या पडायचं.
पाया पडा, देवाच्या पाया.
शेटे काकूला लागले तर तिला.
आपण काय दोन अडीचच्या पुढं नाही हो, जेवतच नाही मग आपण.
काहीतरी जरा फळी खायचं ना. होय का?
मग दिवसभर उपवासच.
हो.
हा, मग मला ती जमतच नाही मग.
डिझाईन चष्मा घालून डिझाईन
कशाची?
कशाची?
मंगळसूत्राची बसून बसून काम करते.
सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात.
घेऊन गेलाय का?
वौसा कुणाचा?
पांडुरंग पवारांचा.
असं कसं बात नाव घ्यायचं.
बाया का का नाव घ्यावं? एकच घेते लांबडं सगळ्याच ऐका.
छान वाटतं
ते आमचे पाहुणे
झाड झुंबराचं फुलुंबराचं सुजी गवाची बन
डिझाईन
आमचे पाहुणे.
भावाची साठी इने आल्या भेटीसाठी इने टाकते सांडपट्टी. सांडपट्टीचा भरला बाजार, रुपये मांडलं 3000, उरलं सुरलं ठेवते शिक्याव, शिकत उठलं भांड फुटलं, वगुळ गेला महापुरी, महापुरीचा पैका, आणि पांडुरंग पवारांचं नाव घेते सर्वजण ऐका.
छान.
सगळं एकदाच घेतला ऐके नाही मग बाई लांबडे छोटी छोटी येणार ते.
बरोबर आहे. सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते नारकनाची.
आता एक आणखी घेते. सात समुद्राच्या पलीकडे नाग नागिनीची वस्ती, पांडुरंग पवारांना औषध दे देवा माझ्यापेक्षा जास्ती.
घ्या घ्या.
ऐकलं?
ऐकलं ऐकलं.
येतंय बरं आहे की नाही? तुमचं नाही ऐकलं एक बी मी.
हो.
मी घेतले की आता मगाशी चार घेतले.
अजून एक घ्या की आता. मी एक बी नाही.
सो अशा प्रकारे आता संध्याकाळचे वाजले होते 5, त्यामुळे मी आता रांगोळी काढत होते. सो बघू शकता की मी नीट व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये येत नव्हतं, त्यामुळे मी परत कॅमेरा पकडला आणि मी थोडीशी काढले. सो तुम्हाला मी माझी रांगोळी दाखवते मी कशी काढली ते. साधी नॉर्मल सिम्पल अशी काढली. सो आज खूप कंटाळा आला होता सकाळच्या ह्याच्यामुळे. बाकी तुमच्याकडे कशी असते संक्रांत मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. सो मी एक यूट्यूबला रील बघितली होती, तीच फोनमध्ये मी बघून रांगोळी काढत होती. आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हे मम्मीनी मार्केटमधून छाप आणले होते स्वस्तिक आणि श्री स्वामी समर्थाचं मी असे छाप उठवले. आणि ही बघू शकता माझी छोटी आणि स्वीट आणि सिम्पल रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा तुम्ही. सो मध्ये मी तिळगुळ ठेवले होते एका डब्यामध्ये. सो पाहू शकता हे सगळं डेकोरेशन केलं होतं.
सो मम्मी बसले होती आवरून.
बघ मम्मी इकडे. नीट बस तर.
हम्म.
गेले की येऊन जाय काय.
नाही नाही, कोणच नाही आलं. ते काय त्या पूर्वाची मम्मी थांबली जायला तिकडं.
आम्ही नाही गेलो, ते दादा जाणार होता ना.
होय, हा हा.
पण भोसले म्हणलं ना आम्ही जाणार आहे तिकडे. कारण पाहुणे घेऊन जातो.
होय का चकुली?
हो, बसतायत.
आणखी ये ना इकडे बाळा.
खाली बस तू. पायावर बस. इथे, इथे, इथे. ये इकडं.
तू ये पुढं.
सो कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग मकर संक्रांतीचा, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye.